नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय कवठे येथे. मित्र आहेत आमचे, यांचे प्लॉट आहे आल्याचा. यांनी प्लॉट पहिल्यांदाच केला आहे, आलं पहिल्यांदाच केलं आहे. काहीही अनुभव नसताना हे आपली अल्विरॉन ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट घेऊन आलं केलेलं आहे. तर आल्याला अं, करताना करपा, भुरी किंवा अं, मूळ कुजव्या सगळ्यात घातक, तर ते सांभाळून सुद्धा त्यांच्या प्लॉटमध्ये पहिल्यांदा करून सुद्धा आलं कशा प्रकारे आलं आहे हे त्यांच्या तोंडून एकदा ऐकून घेऊया. सर, आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
अण्णाजी साईजीराव यादव, मुक्काम पोस्ट कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हो, ओके. हे आलं तुम्ही पहिल्यांदाच केलंय?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच केलंय. आपण अल्विरॉन ऑर्गॅनिकची ट्रीटमेंट याला वापरल्या.
वापरले.
बरं, कशा पद्धतीने आल्याची ग्रोथ आहे तसं सांगताय आमच्या शेतकरी बांधवांना?
आले एक नंबर आहे, आल्याची काहीच अडचण नाही.
हं.
बांडी बघा, फुटवे बघा,
फुटवे वगैरे कसे आहेत?
बघू शकता शेतकरी बंधूंनो.
फुटवे बावीस चोवीस फुटवे इथे,
तिथं दाखवा तुमच्या इथं साहेब, जवळ.
तर अ, फुटव्याची ग्रोथ बघू शकताय.
बावीस चोवीस पंचवीस पर्यंत फुटवा आहे.
ओके. हाईट
हाईट बघा घ्या आता तुमची.
आता तारीख कधी आहे?
चार जून,
चार जून, म्हणजे साधारणतः सव तीन सव्वा तीन महिने झाले साधारणतः.
तीन चौथा महिना चालू आहे. हां, तीन महिने झाले आल्याला.
सव्वा तीन महिने झाले.
बघू शकता हे शेतकरी बंधूंनो, सव्वा तीन महिन्याच्या महिन्याने
ग्रोथ वगैरे चांगले आहे. याला ड्रेंचिंग आपल्या किती झाले साहेब?
एक दोनच झाले आणि एक एक स्प्रे झाला.
दोन ड्रेंचिंग, स्प्रे एक स्प्रे झालाय. दोन ड्रेंचिंग एक स्प्रेमध्ये एक जबरदस्त फरक पडलेला आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी रासायनिक बरोबर ऑर्गॅनिकची जर जोड त्याला दिली तर त्या रानामध्ये ताकद वाढून पिकामध्ये त्याचा बदल तुम्हाला शंभर टक्के दिसून येतोय. तुम्ही इथं बघा, याचा पोत बघा, फुटव्यांची संख्या बघा, उंची बघा. तीन महिन्याचा आला आहे.
बघू शकता शेतकरी बंधूंनो, अ,
आसपासच्या आल्यात आणि आपल्यात काय फरक आहे साहेब?
लय फरक आहे.
बाकीचे आपण बघून आलो होतो भ- भरपूर प्लॉट क करपा वगैरे आणि मररोग वगैरे लागायला आला आहे, मूळ कुजव्या लागायला आहे.
हो, करपा वगैरे
त्या माना आपल्या बा ह्या प्लॉटमध्ये कुठं दिसतोय का तुम्हाला असं काय?
नाही नाही,
मूळ कुजव्यासाठी आपण
कुठं दिसत नाही.
कुठंच नाही.
सुपर निंजा सोडलंय. आल्यासाठी जे स्पेशल आहे सुपर निंजा मूळ कुजव्यासाठी ते सोडलंय.
हा, पण
त्यामुळे अजिबात हा सॉइलमेट आणि निंजा सोडले मूळ कुजव्यासाठी, अजिबात कुठेही दिसत नाहीये.
सॉलमेट निंजा सोडले. नाही.
त्यामुळे आपला प्लॉट एक नंबरमध्ये आहे.
आपण दाव्या जरा एक हा ब- पूर्ण पट्टा दाव्या जरा शेतकरी बंधूंना. हे बघू शकता शेतकरी बंधूंनो, हे यांचा आल्ला आहे. पूर्ण प्लॉट बघू शकता, एकसारखा आहे, कुठेही खालीवर नाही. कुठे जरी बघितला तर एकसारखा प्लॉट आलेला आहे. आणि यांची फुटवा वगैरे तुम्ही बघू शकताय.
म्हणलं नाही
सव्वा तीन सव्वा तीन महिन्याच्या मानाने फुटवा तुम्ही बघू शकताय, काय फुटवा आहे, क्वालिटीचा आहे.
आता नाही काय
तर इतर शेतकऱ्यांना साहेब काय सांगाल?
काय हे ठीक आहे, टेक्नॉलॉजीचे हे करावे,
यूज केला पाहिजे,
रिझल्ट चांगला आहे,
रिझल्ट चांगला आहे,
ट्रीटमेंट चांगली आहे, यूज करा.
चांगला आहे,
चांगले ट्रीटमेंट चांगले यूज करा.
मला अनुभव आला असंच नाही
मला अनुभव आलाय.
चांगला.
मी तीन वर्ष झालं करतोय उसाला, आता पहिल्यांदा आलं, पहिल्यांदा आलंच, पहिल्यांदा लावलंय, आलंय जोरात झालंय.
उसाला आल्याला पहिल्यांदा केलेला आहे आणि त्या मानाने आलं एक जोरात आलेला आहे. Okay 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 okay.
आळं आलं बुडवण्यापासून केलंय मी,
आलं जर्मिनेशन आपलं केलेलं आहे,
केले.
जर्मिनेशन केलेलं आहे, त्यामुळे शंभर टक्के उगवण झाले ते.
केलेलं आहे. ओके okay okay.
ठीक आहे, तुम्ही दिलेल्या अभिप्रायाबद्दल तुमचा आभार आहे.
नमस्कार.